ठाण्यामध्ये ठाण्यामध्ये ज्या ठिकाणी आंदोलन होणार आहे अशा कोर्ट नाक्यावरती आपण उपस्थित आहात. मागे प्रशिक्षणार्थी आणि समोरसुद्धा प्रशिक्षणार्थी, सर्व जिल्ह्यामधले प्रशिक्षणार्थी या ठिकाणी धडकलेले आहेत. छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, जालना, बुलढाणा, अमरावती, यवतमाळ, वाशिम, त्यानंतर हिंगोली, परभणी, म्हणजे मराठवाड्यातून विद्यार्थी आहेत. कोकणाचा जो प्रतिसाद आपल्याला कमी लाभत होता असं म्हणत होते, तर ते रत्नागिरी, सिंधुदुर्गसुद्धा विद्या त्याही जिल्ह्यामधून विद्यार्थी आलेले आहेत. आता मी बोलत होतो धाराशिवमध्ये धुळ्यातून पाचशे प्लस विद्यार्थी आलेले आहेत. त्यामुळं खूप मोठ्या संख्येनं प्रशिक्षणार्थी बांधव या ठिकाणी आलेले आहेत. आपल्यासोबत आता ते चर्चाही करतील, बोलतील सुद्धा. जस्ट आदरणीय चाकूरकर साहेबांशी बोलणं झालं, ते सुद्धा ठीक दहा वाजता या ठिकाणी येणार आहेत. ज्या विद्यार्थ्यांना लोकेशन माहिती नसेल त्यांनी कोर्ट नाका सर्च करा किंवा शक्तिस्थळ सर्च करा किंवा डायरेक्ट इथे बाजूलाच कोर्ट आहे तो कोर्ट चौक सर्च करा, कोर्ट नाका किंवा मग शक्तिस्थळ तुम्ही इथे आल्याच्यानंतर किंवा शासकीय विश्रामगृह, हे सगळ्या गोष्टी एकाच ठिकाणी येतात. ठीक आहे, तर त्याच्यामुळे तुम्ही कुठेही कोणतंही लोकेशन जर सर्च केलं तर तुम्ही आंदोलनाच्या ठिकाणी पोहोचाल. त्या ठिकाणी हजारो प्रशिक्षणार्थी तुम्हाला दिसतील. त्या ठिकाणी खूप मोठ्या संख्येनं पोलीस प्रशासनाची जी कुमक आहे तर तीसुद्धा बोलवण्यात आलेली आहे. मी तुम्हाला एक छोटीशी झलक म्हणून दाखवतो की बघा, त्या ठिकाणी समोर तुम्हाला पोलीस प्रशासन जे आहे तर ते सहकार्य करताना दिसत आहे. हे बघा, हे समोर आता त्या ठिकाणी समोर तुम्हाला पोलीस प्रशासन दिसेल. त्या ठिकाणी गाड्या आहेत लावलेल्या. खूप मोठ्या संख्येनं प्रशिक्षणार्थी दाखल होतात. आपण त्यांच्याशी बोलूयात. सर, कोणत्या जिल्ह्यामधून आलात आपण?
सर, मी जालना जिल्ह्यातून आहो.
जालना जिल्ह्यामधलं किती विद्यार्थी आलेले आहेत आणि
आमच्या जालना जिल्ह्यातून माझ्यासोबत कमीत कमी चाळीस प्लस आणि अजून एक रस्त्यानंच आहे, अजून काही फ्रेश व्हायला वगैरे गेले.
बरं,
मोठ्या संख्येनं जालना जिल्ह्यातून उपस्थित राहणार आहे.
आणखीन काही प्रशिक्षणार्थी बांधव आपल्याला औंढा नागनाथवरून आलेले आहेत. तर सर, किती प्रशिक्षणार्थी आले आहेत हिंगोली जिल्ह्यामधला?
आता आम्ही सध्या वीस ते पंचवीस जण आलोत आणि पाठीमागून शंभर ते दीडशे जण येणारी अपेक्षित आहे.
काही विद्यार्थी रेल्वेने येत आहेत, काही जणांची ट्रेन उशिरा असल्या कारणामुळे ते कदाचित उशिरा येतील. प्रशिक्षणार्थी बांधवांच्या मागण्या एकच आहेत की त्यांना जो कायमस्वरूपी रोजगार मिळण्याचा जो संदर्भ जी आरमध्ये आहे तर त्यानुसार ते मागणी करतायत असं त्यांचं म्हणणं आहे. कितपत तुम्हाला अपेक्षा आहेत आदरणीय शिंदे साहेबांकडनं आणि विद्यमान सरकारकडून?
सर, मी यवतमाळ जिल्ह्यातून आलेलो आहो. जवळपास आमच्या जिल्ह्याचे शंभर विद्यार्थी येत आहे. आम्ही आता इथे आलो आहो. आम्हाला एकच म्हणायचं आहे की एकनाथ मामांना आम्हाला फक्त जे तुम्ही आम्हाला आश्वासन दिलं
हां,
ते तुम्ही पूर्ण करा आश्वासन. तुम्ही फक्त निवडणुकीपुरती आम्हाला फक्त हे म्हणजे गाजर दिला आहे. आता तुम्ही आम्हा आम्ही अकरा महिने, सहा महिने झाले, प्लस पाच महिने आम्हाला वाढीव कालावधी दिला तुम्ही. खूप तुमचे आम्ही आभार मानतो. आणि याच्यानंतर आम्हाला तुम्ही कायमस्वरूपी म्हणजे कंत्राटी रोजगार म्हणून आम्हाला प हे द्या, रोजगार द्यावा, एवढीच माझी मागणी आहे.
मागणी हां, बोला सर.
एकनाथ शिंदे साहेबांना मी विनंती करतो की ते आनंद दिघे साहेब यांचे शिष्य म्हणून घेतात आणि दिघे साहेबाचं जसं काम होतं त्याच पद्धतीनं एकनाथ शिंदे साहेबांनी गोरगरीब जनतेचा विचार करून ज्या काही त्यांच्या मुख्यमंत्री असण्याच्या कालावधीमध्ये ज्या योजना काढल्यात ते एक जाणकार आणि सर्वसामान्य घ कुटुंबातून आलेले माणूसच ह्या गोष्टी पूर्ण करू शकतो.
बरोबर.
त्याच्यामुळं यानंतर आपण ज्या योजना सुरू केल्यात तर माझी साहेबांना फक्त कळकळीची एकच विनंती आहे, गोरगरीब कुटुंबातले सहा हजार, आठ हजार आणि दहा हजार रुपयावर काम करणारे जे विद्यार्थी आहेत त्यांचं शिक्षण पण खूप झालेलं आहे आणि तुम्ही त्यांना जे चांगल्या मार्गावर जाण्याचं पाऊल सुरुवात करून दिली टाकण्याचं, तर फक्त साहेबांना आता एकनाथ शिंदे साहेबांना मी एवढीच विनंती करतो की या गोरगरीब तुम्हाला अनाथाचा नाथ एकनाथ म्हणतात ते शब्द आपण खरा करून दाखवावं आणि आमच्यासारख्या सर्वसामान्य कुटुंबातील सर्व गोरगरीब विद्यार्थी म्हणा किंवा आता प्रशिक्षणार्थी आहेत तर यांना कायमस्वरूपीचा रोजगार आपण जर दिला तर साहेब आपले या गोरगरीब जनतेवर खरंच खूप खूप मोठे उपकार होतील आणि आम्ही आपणाला कदापिही विसरू शकत नाही.
बरोबर. या ठिकाणी शिंदे साहेबांनी निवडणुकीपूर्वी जो शब्द दिलेला होता तो पूर्ण करावा अशा प्रकारची भावना सर्व प्रशिक्षणार्थी बांधव या ठिकाणी व्यक्त करत आहेत. यवतमाळ जिल्हा असेल, हिंगोली जिल्हा असेल, या ठिकाणचे प्रशिक्षणार्थी बांधव सध्या मोठ्या संख्येने आलेले आहेत. तिकडे एक दादा बघू शकता तुम्ही, आपल्या शेतकरी बांधवांचं जे एक निशाण असतं शेला बांधून आलेले आहेत. या दादा, ते जरी अबोल असले परंतु त्यांच्या मनातील भावना कदाचित ह्या त्याच असतील ज्या आधी सरांनी बोलून दाखवल्या.
हो सर, त्याच आहे. हो सर, सरांनी जे सांगितलं ते करायला पाहिजे आम्ही.
सरांनी सांगितलं की आम्हाला रोजगार नाही पाहिजे.
हां, नाही नाही, रोजगार पाहिजे आम्हाला.
रोजगार पाहिजे का? सरांनी सांगितलं की आम्हाला पगार नसली तरी चालते.
नाही सर, पगार बी पाहिजे, रोजगार बी पाहिजे.
सर म्हणले आम्हाला नोकरी नसली तरी चालेल, रोजगार नसला तरी चालेल, लग्न नाही झालं तरी चालेल.
नाही सर, समजच पाहिजे.
<laughs> गोड प्रशिक्षणार्थी आहेत ते, शेला बांधून होते म्हणून त्यांच्यावर लक्ष गेलं. नाव काय तुमचं?
सचिन शामराव करे.
सचिन भाऊ. क्रिकेटमध्ये सचिन नाव फेमस होतं, प्रशिक्षणार्थ्यांमध्ये सुद्धा सचिन भाऊ आहेत. भावी नवरदेव आहात आपण.
नाही सर, लग्न झाले.
अरे लाखो लाखो दिलो की तुकडे तुकडे हो गए. <laughs> सचिन भाऊचं लग्न झालेलं आहे. वहिनींनी डब्यामध्ये काय बांधून दिलं होतं? सध्या काय डब्यामध्ये?
सर काय नाही, पोळ्या दिलेल्या आहे, भाजी, पोळ्या भाजी बस.
आणि काय असं सांगितलं असेल ना की असं ठणकावून सांगितलं असेल ना मुख्यमंत्र्याच्या लाडक्या बहिणीनं काही,
हो हो, रोजगार घेऊनच या म्हणून सांगितलं.
मग तुम्ही सांगा लागत होतं ना की बा तू लाडकी बहीण आहे, भावाला फोन करून सांग. <laughs>
सांगलं सांगलं.
सचिन भाऊ आहेत, गोड आहेत, छान आहेत आणि शांत संयमी आहेत सध्या तरी. नंतर आता आंदोलनामध्ये बघूयात आपण काय करतात. आणि हे सुद्धा बाजूचे सुद्धा सचिनच आहेत. आज भारताची आणि ऑस्ट्रेलियाची मॅच आहे, त्याच्यामध्ये प्रशिक्षणार्थींच्या रनग्राऊंडवरती मात्र हे दोन सचिन बॅटिंग करताना आपल्याला दिसत आहे. सरांचं नाव काय?
माझं नाव संतोष कराळे, मी औंढा नागनाथ तालुका येथून आलेला. तर आम्ही येत्या वेळेस आमची जवळपास पंधरा जणांची टीम झाली होती, त्यापैकी पाच जण काही कारणामुळे घरी थांबले. तर आम्ही दहा जण सध्या उपस्थित आहे औंढा तालुक्यातून.
काय अडचण नाही.
तर शासनाला माझं एवढंच म्हणणं आहे की शासनाने ही जी योजना काढलेली आहे ते अत्यंत उपयोगी आणि सक्षम अशी योजना आहे. आणि या योजनेतून लाखो गरीब मुलांचे काय होत आहे की बऱ्याच जणांना घरच्या अडचणी असो, या स्वतःचा उदरनिर्वाह असो, ह्या ह्या गोष्टी सर्व या योजनेच्या माध्यमातून भागत आहे. तरी शासनाला मी म्हणजे एकनाथ शिंदे साहेबांना एवढीच विनंती करतो की या गरीब मुलांचे एकदम ताकदीनं प्रयत्न करून शासनाच्या दरबारामध्ये मुद्दा मांडावा, हीच आमची सर्वांची अपेक्षा आहे. आणि पुढील भविष्य काळामध्ये अशीच एकनाथ साहेब शिंदे साहेबांना आम्ही मदत करत राहू, हीच एवढी अपेक्षा करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या ठिकाणी अनेक प्रशिक्षणार्थी आहेत, आपण त्यांच्याशी टप्प्याटप्प्याने संवाद साधणार आहोत. आता खरं तर आपण फ्रेश नाही झाला नाही, एक काम करा आता तुम्ही आहे ना मोहित, यांना यांना रूट सांग ना आपला हो फक्त रूट सांगतो ना, ते सांगतो तुम्हाला, इथे दाखवतो मोहित यांना. हा, फक्त इथून दाखवून दे ना, ते फ्रेश होण्याचं हा. सर्व प्रशिक्षणार्थी बांधव या ठिकाणी आलेले आहेत, औंढा नागनाथ मधून आले. आपण प्रशिक्षणार्थी खूप मोठे सात, अरे वा, सातारा जिल्हा असता आम्हाला सापडून नव्हता राहिला. बसून बोलू यांच्यासोबत. हा हा हा, लय गोड हसायले तर. काय नाव सर आपलं?
प्रवीण लक्ष्मण माने.
प्रवीण सर. आता कौशल्य घेऊन प्रवीण झाले असाल मग तुम्ही,
हो, नक्की.
प्रावीण्य प्राप्त केलं.
हो, पहिले पाच महिने नंतर सहा महिन्याचं जे आर नुसार कौशल्य आम्हाला भेटलेलं आहे. आता आम्हाला कायमस्वरूपी रोजगार भेटावा एवढीच आम्ही स एकनाथ शिंदेच्याकडे विनंती करायला आज आलेलो आहोत.
सातारा सातारा जिल्ह्याचं एक सुरुवातीपासूनच्या आंदोलनामध्ये असं म्हणतात अनेक विद्यार्थी की कदाचित विद्यार्थी संख्या सातारामध्ये कमी आहे की काय, किंवा तिथचे विद्यार्थी जास्त सक्रिय नाही, त्याबद्दल आपलं काय मत आहे सातारा वासीय म्हणून?
साताऱ्यामध्ये भरपूर विद्यार्थी आहेत, पण परंतु त्यांच्यातले गैरसमज असे झालेले आहेत की बाबा आपल्याला यातून काही भेटणारच नाही आहे.
हा
त्यामुळे त्यांचे पहिल्यापासून जे मानसिकता आहे ते बाबा आता यातून काय हो- साध्य साध्य होणार नाही.
हा हा
परंतु त्यांना ज्यावेळेस समजावून गोष्टी सांगितल्या, जे आपला चार पाच पाच पाचचा जो मुद्दा आहे, जो मी त्यांना समजावून सांगितल्यानंतर त्यांना बऱ्याच लोकांना असं पटलं, परंतु काही कालावधीनंतर सातारामध्ये सुद्धा दोन तीन गट पडले श्रेयवादासाठी.
बरं बरं.
त्यामुळे ते स एकी झालेली आमची पूर्ण विस्कळीत झाली. जवळजवळ आम्ही दीड ते एक ते दीड हजार लोक लोकसंख्या प्रशिक्षणार्थींची संख्या जमा केला होता, परंतु तेही कालावधीनंतर वेगवेगळा झाला.
सध्या आवाज येऊन राहिला का आमचा? आम्ही बोलून राहिलो नाही तर आमचा आवाज आम्हालाच यायचा फक्त. आवाज येतो का आमचा? आता आवाज येतो का माझा तुम्हाला? आवाज एकदा कमेंट करून सांगा बरं. ओके. आता हे जे दादा आहे ते समजा काही कारणामुळे येऊ नाही शकले, त्यांची इच्छा असेल तर असे प्रशिक्षणार्थी आहेत काही, पण काही असे आहेत की पाहू होईल, अशा आपल्या धमाकेदार प्रशिक्षणार्थी बांधवांना काय सांगाल?
सर्व त्यांना मी एवढंच सांगेन, मैदानात उतरल्याशिवाय आपल्याला यश भेटणार नाही. ज्या वेळेस एक एक बोधकथा होती, मी वाचली होती की एका जंगलाला आग लागली होती आणि त्यामध्ये एक चिमणी आपल्या चोचीतून स नदीचे पाणी ते आ नदीच्या पाणीत घेऊन ते आग विझवण्याचा प्रयत्न करत होते.
हा हा
त्यावेळेस तिला सर्व जंगलातले प्राणी हसू लागले की तू एवढी एवढीशी चिमणी, तुझ्या चोचीतून पाणी किती जाणार आणि तू कशी आग विझवणार.
हम्म हम्म हम्म
पण त्यावेळेस चिमणी म्हणते की मला माहिती आहे माझ्याकडून ती होणार नाही, पण यदा कदाचित ज्यावेळेस या जंगलाचा इतिहास लिहिला जाईल त्यामध्ये आग विझवणाऱ्यापैकी माझं नाव असेल, की फक्त बघत बघ बघत बसणाऱ्यांच्यात माझं नाव नसणार आहे. एवढंच मी विद्यार्थ्यांना सांगेन की बाबांनो, आपला लढा आपणच लढायचा असतो, दुसऱ्यांच्या भरोश्यावर राहून चालणार नाही. नेतृत्व आपल्याला सपोर्ट करत आहेत, आपणही त्यांना तितकेच सपोर्ट करायचं आहे. या आंदोलनामध्ये तुम्हाला कोणताही रुपया खर्च नव्हता, फक्त तुमची उपस्थिती प्रार्थनीय होती, हे तुम्ही समजू शकलेलं नाही.
बरं. हा, या ठिकाणी पोलीस प्रशासनाचं सहकार्य या ठिकाणी दिसतंय. आपण मीडियाच्या बांधवांना सुद्धा त्यांनी या ठिकाणी सूचना दिलेल्या आहेत की ज्या ठिकाणी आंदोलन आहे पुढं त्या ठिकाणी आहे सर्व व्यवस्था त्या ठिकाणी आंदोलनस्थळी केलेली आहे. पोलीस प्रशासनाचं अत्यंत चांगलं सहकार्य ठाणे पोलिसांच्या वतीनं आपल्याला मिळतंय असं दिसतंय. या ठिकाणी खऱ्या अर्थानं सदरक्षणाय खलनिग्रहणाय असा नारा ज्यांचा असतो ते पोलीस प्रशासन. खरंच सर, हे एक मिनिट तुम्ही स्टँड हाती घ्या फक्त. ह्या कोणाची बॅग आहे? तर या सचिन सरांकडे द्या. पोलीस प्रशासनानं अत्यंत सुंदर असं सहकार्य केलेलं आपल्याला दिसत आहे. प्रवीण सरांशी आपण बोलत होतो, आपण त्यांच्याशी पण बोलूयात आणि चर्चा करूयात नेमका काय आहे तर.